Audio Jungle.
मुकुंदनगर गोविंदपुरा परिसरात कचऱ्याचा प्रश्न गंभीर, महापालिकेकडून तातडीने दखल घेण्याची नागरिकांची मागणी. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर गोविंदपुरा दर्गा दायरा रोड परिसर, एकरी स्कूल तसेच जिल्हा परिषद शाळेजवळ मोठ्या प्रमाणावर कचरा साचला असून परिसरात अस्वच्छतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की महापालिकेकडून दर घरातून कचरा गोळा करण्यासाठी गाडी पाठवली जाण्याची जबाबदारी असूनही ती अनेक भागात पोहोचत नाही. ठेकेदारांकडून सेवा अपुरी मिळत असून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. नागरिकांकडून नियमितपणे घरपट्टी व अन्य कर वसूल केले जात असताना कचरा व्यवस्थापनासारख्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष न दिल्यास परिसरात संसर्गजन्य आजार पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की चार दिवसात योग्य तो निर्णय व कारवाई न झाल्यास मोठा मोर्चा काढून साचलेला कचरा थेट महापालिकेच्या आवारात टाकला जाईल. नागरिकांनी आयुक्त साहेब व संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतः येऊन पाहणी करून तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
Audio Jungle.